निटूर येथे छावा'चे रास्ता रोको आंदोलन, विजयकुमार घाडगे यांच्या उपोषणास पाठिंबा. सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव मिळावा या मागणीसाठी छावाचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील हे मागील सात दिवसांपासून औसा तहसील समोर आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून छावा संघटना आणि शेतकऱ्यांच्या वतीने निटूर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सध्या सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये भाव असून हा भाव शेतकऱ्यांना परवडणारा नाही. शेतकरी सोयाबीन पिकवून सुद्धा कर्जबाजारीच राहत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव द्यावा या मागणीसाठी छावाचे विजयकुमार घाडगे पाटील हे मागील सात दिवसांपासून औसा तहसील समोर उपोषणास बसले आहेत. दिवसेंदिवस त्यांच्या उपोषणास पाठिंबा वाढतच आहे. निलंगा तालुका छावा संघटना व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना पाठिंबा देत निटूर येथे रास्ता रोको आंदोलन करून मंडळ अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनाची दखल घेऊन शासन व प्रशासनाने सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा छावाचे निलंगा तालुका अध्यक्ष तुळशीदास साळुंके यांनी दिला. यावेळी काशीनाथ जाधव, निहाल पाशा, राजकुमार शिंदे, सूर्यकांत निटुरे, अशोक हाजबे, बालाजी मुगळे, अनिल करंजे, मंत जाधव, सुभाष पाटील आदींसह शेतकरी व छावाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज आपल्या ह्या महाराष्ट्रामधील शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी माननीय विजयकुमारजी घाडगे पाटील आमचे छावाचे नेते व शेतकरी नेते आज आपल्या शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आजचा ह्या आमरण उपोषणाचा भैयाचा हा सहावा दिवस आहे. प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलेलं नाही. त्याचसाठी आम्ही निलंगावासियाच्या तर्फे व निटूर सर्कलच्या वतीनं आज निदर्शन केलंय, रस्ता रोको केलेला आहे. पण जे छावाला पुनरावृत्ती करण्याची वेळ येऊ नये, लवकरात लवकर जर या प्रशासनाने आमच्या छावाची दखल घेतली नाही, उपोषणाची दखल घेतली नाही, तर या येत्या दोन दिवसात छावा स्टाईलने या महाराष्ट्रभर काय आंदोलन असतंय हे दाखवल्याशिवाय राहणार नाही, याची तीव्र नोंद घ्यावी, अन्यथा छावा रस्त्यावर उतरून छावा स्टाईलने आंदोलन करेल, ही दक्षता घ्यावी.
कोणत्या मागण्यासाठी ते बसलेत?
आज विजयकुमार भैया पाटील हे आज शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, तसेच शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे व शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे. या शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आज आमचे नेते उपोषणाला बसलेत. तरी ही कातड्याची पा पांघरून अवलाद जी बसलेली आहे प्रशासनामध्ये, यांचं लक्ष नाही. पण यांचं लक्ष येत्या दोन दिवसात जर आमच्या मागण्या नाही मान्य केल्या, हे जरी ही क गेंड्याची कातडी पांघरून जी बसलेला प्रशासन आहे, यांना जागा कसं करायचं आहे हे छावाच्या पिल्यांना सगळं माहिती आहे. यांना रस्त्यावर ओढून ओढून नाही जर मारलो तर ही छावाची अवलाद नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.